तिथनंच खो आला बैलाला सगळं कळतं. सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशा 5 गाड्यात लढत चालू आहे. केलं मात्र पब्लिकनं बघा खो घालणारे हातानं मात्र केलं. आणि इकडे झरेकरांची आदात पळतोय पाखऱ्यानंतर. ड्रायव्हर कुठं आहे? लगा बिगर ड्रायव्हरची गाडी सुटली काय?
सागर शेठ कटरे कटरेवाडी आनंद आणि जहांगीर शेठ खरसुंडी बारवाले यांचा या ठिकाणी बाब्या पाहिला, त्याबद्दल निखिल ड्रायव्हरला 300 रुपयाचे बक्षीस आहे आणि समालोचन करताना 200चं बक्षीस. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
सेमी फायनल 3चा निकाल. बैलगाडी क्षेत्रातलं हे आठवं आश्चर्य. बिगर ड्रायव्हरची गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी स्वार्थ कैलास पाटील झरे या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं. आता त्याच्यावर चालक नाही, मालकाचंच हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिले, उजवीला पाहिला झरेकरांचा आदत शिवा आणि डावीला पाहिला उत्तम सडगावळे दैवले.